जय हिंद, नमस्कार. A one Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज A-1 Sugras रेसिपीमध्ये पंधरा ऑगस्ट स्पेशलमधील चौदावा भाग आहे. हा भाग जरा स्पेशलच आहे असं समजा. टेस्टी, हेल्दी असा हा भाग आहे, त्यामुळं तुम्ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा. तरुण मुला मुलींच्या जिव्हाळ्याची अगदी आवडीची रेसिपी ही आहे. जे अगदी डाएट कॉन्शियस आहेत त्या मुला मुलींनी तर ही रेसिपी जरूर बघावी. म्हणजे तुम्हाला ह्याप्रमाणे जर Salad, फ्रूट्स खाता आली ना तर जरूर खा आणि हेल्दी राहा. पंधरा ऑगस्ट स्पेशलमधील आजची ही चौदावी रेसिपी. ही रेसिपी संपूर्ण तरुणाईंसाठी आहे असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही, त्यामुळं याला यूथ स्पेशल असं नाव दिलं तरी चालेल. हिरव्या रंगासाठी मी पहिल्यांदा Mint Mojito किंवा मिंट Mocktail असं म्हटलं तरी चालेल ते करत आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर पुदिना, दोन चमचे पिठी साखर, थोडंसं काळं मीठ आणि काही बर्फाचे तुकडे असं घालून मिश्रण चांगलं एकजीव करून घेते. हे मिश्रण ग्लासमध्ये पाव ग्लास होईल एवढं भरून घेतलं. त्यामध्ये थोडी पुदिन्याची पानं बारीक करून घातली, लिंबाच्या काही फोडी घातल्या बारीक करून आणि त्या चांगल्या ढवळून घेते. आता मी ह्याच्यामध्ये स्प्राईट घालणार आहे. स्प्राईट आणि मिंट ह्याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. ज्यांना कोणाला स्प्राईट घ्यायचं नसेल किंवा प्यायची बंदी असेल किंवा काहीही असू शकतं तर त्यांनी ह्याच्यामध्ये बर्फ जरा जास्त घालायचा आणि थोडंसं अजून मिंटचं मिश्रण घालायचं आणि त्यात थोडंसं काळं मीठ घालायचं, तरीसुद्धा हे खूप छान Mocktail होतं.
अशा प्रकारे आपलं Mint Mojito किंवा मिंट Mocktail तयार झालेलं आहे. तुम्ही ह्याची टेस्ट घ्याच, पण त्याबरोबर तरुणाईंनो फ्रूट्स हे सुद्धा महत्त्वाचे असतात. जेवढा आहार तुमचा चांगला असेल तेवढी तुमची तब्येतही हेल्दी राहणार आहे. आता आपण करतोय Virgin Mojito किंवा याला प्लेन Mocktail म्हणलं तरी चालेल. पांढऱ्या रंगासाठी मी हे Mocktail निवडलेलं आहे. ह्या मॉकटेलसाठी एका छोट्या खलबत्त्यात मी दहा बारा पुदिन्याची पानं, पाच सहा लिंबाच्या छोटे छोटे तुकडे, दोन चमचे साखर, पिठी साखर घेतली आहे मी, आणि थोडंसं काळं मीठ असं घालून ते कुटून एकजीव करणार आहे. पुदिना आणि लिंबाचा रस असा एकजीव झाला ना की ह्या मॉकटेलची चव खूप छान येते. हे बघा, खलबत्त्यामध्ये हे अशा प्रकारे मी करून घेत आहे. हे एकजीव झालेलं मिश्रण एका ग्लासमध्ये काढून घेत आहे. ह्यामध्ये आता मी थोडा सोडा घालते आहे. हे बघा, हे आपलं प्लेन Mocktail तयार झालेलं आहे. बरं का तरुणाईंनो, आता हे Mocktail झालं असलं तरी परत हेल्दी काहीतरी खायला पाहिजे. त्यासाठी हे तिरंगा Salad. आता मी करत आहे Orange Mojito. हे पण खूप हेल्दी आहे हां. मस्तपैकी संत्र्याचा रस घातलेला आहे. एका ग्लासमध्ये मी थोडासा लिंबाच्या फोडी, पुदिना, संत्र्याच्या फोडी, दोन चमचे पिठी साखर, एक थोडंसं काळं मीठ असं घालून एकजीव करते आहे. हे असं ग्लासमध्येच करावं लागतं.
मी आधी थोडासा ऑरेंज ज्यूस करून घेतलेला आहे, तो आता ह्यामध्ये घालूयात. हे सगळं ऑरेंज, लिंबू, पुदिना, साखर, थोडंसं काळे मीठ असं छान एकजीव झालेलं आहे, त्यामुळं त्याची टेस्टही खूप छान येते. आता ग्लासमध्ये ऑरेंज ज्यूस ओतून घेऊयात. बघा किती छान कलर आलेला आहे तो. आता यामध्ये पाच सहा बर्फाचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडंसं परत चमच्यानी असं एकजीव करून घेत आहे. आता हे आपलं ऑरेंज मोहितोसुद्धा झालेलं आहे. आता आपण झेंड्याची तयारी करूयात. अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मी तुमच्या सहकार्याची प्रतीक्षा करत आहे. अजून बरंच काही करायचं आहे, त्यामुळं तुमचं प्रोत्साहन मिळालं ना तर जरा हुरूप येईल. शेवटपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.